नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
गेल्या दोन वर्षांपासून गोरेगावच्या टोपीवाला मार्केट आणि नाट्यगृहाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या ऐतिहासिक ठिकाणाची स्थिती रोजच ढासळत चालली आहे आणि त्याच्या पुनर्वसनासाठी कोणतीही ठोस योजना राबवली जात नाही. नवीन बांधकाम करणे आता अशक्य झाले आहे, कारण जुने तोडल्याशिवाय नवे उभारता येणार नाही. परिणामी नागरिकांना त्यांच्या गरजा आणि सोयींमध्ये मोठा अडथळा येत आहे. निवडणुकीपूर्वी शिवसेना नेते सुभाष देसाई आणि सुनील प्रभू यांनी मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी केली होती आणि उद्धव ठाकरेंच्या हस्ते नारळ फोडून कामाचा शुभारंभ झाला होता. मात्र ती वचने केवळ निवडणुकीपुरतीच ठरली. निवडणुकीनंतर या वचनांची पूर्तता झालेली नाही आणि परिस्थिती जैसे थे राहिली आहे. गोरेगावचे नागरिक आता संतप्त आहेत आणि विचारत आहेत की त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जबाबदार असलेले लोकप्रतिनिधी आणि पालिका प्रशासन कोठे गायब झाले आहे. या दुर्लक्षित स्थितीमुळे प्रशासनाची अपयशाची भावना वाढत चालली आहे आणि नागरिकांना त्यांच्या अपेक्षांमध्ये मोठी निराशा येत आहे. प्रश्न असा आहे की गोरेगावच्या या महत्त्वाच्या ठिकाणाचे पुनर्निर्माण कधी होणार आणि नागरिकांना त्यांच्या मागण्यांची दखल कधी घेतली जाणार?
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.